नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवारी चंद्र त्याच्या उच्च राशीत म्हणजे वृषभ राशीतून परिभ्रमण करणार आहे. बुध गुरु शुक्र मिथुनेतून आणि शनी रवी तो कर्केतून म्हणजे त्याच्या स्वराशीतून प्रवेश करणार आहे. त्यामुळे सोमवार मंगळवार आणि शनिवार रविवार या दिवशी मिळणारी फळं चंद्राची ही अत्यधिक असतील. तर त्यामुळे आणि उद्या गोकुळाष्टमी आहे, कृष्ण जन्म आहे. कृष्ण जन्म म्हणजे कृष्ण कृत्यांवरती ती नष्ट करण्यासाठी झालेला परमेश्वरी अवतार. तेव्हा हा अवतार किंवा या अवताराचा हा दिवस तुम्हाला शुभ असो या शुभेच्छा. तेव्हा मंडळी, स्वामी समर्थांचं नाव घेऊन साप्ताहिक राशी भविष्य कथन करायला सुरुवात करतो. मेष रास, पैशाची आवक येईल, पैशाची आवक राहील पहिले 2 दिवस. पैशासंबंधी काही कामं असतील तर ते करून घ्या. कुणाकडून काही येणं असेल तर तगादा लावा, म्हणजे पैसे येतील. डावा डोळा जरा सांभाळा, त्या दृष्टीने काही जर त्रास झाला तर डॉक्टरकडे जायला मागे पुढे चालढकल करू नका. बुधवार, गुरुवारी आणि शुक्रवार हे कामाच्या दृष्टीने चांगले आहेत. कर्तबगारीला वाव मिळेल. नोकरीमध्ये असलात तर तुमच्या कल्पना वरिष्ठांकडून ॲप्रिशिएट केल्या जातील, स्वीकारल्या जातील. तुमच्या कामाची वाहवा होईल. छोटे प्रवास आखले जातील किंवा केले जातील. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्याच्या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट चांगला आहे. स्थावरासंबंधी काही कामं असतील तर ती होतील. आजवर लांबणीवर पडत गेलेली असतील तर ती दृष्टीपथात येतील. आईची तब्येत चांगली राहील, घरामध्ये वातावरण आनंदी राहील. तुम्ही मात्र स्वतःच्या तोंडावरती ताबा ठेवायला हवा. वृषभ रास, सोमवार मंगळवारी तुमच्या राशीतच चंद्र असल्यामुळे तुम्हाला शरीर प्रकृती ही उत्तम राहील, मन आनंदी राहील. कलाकार असलात तर तुमच्या कलागुणांना उत्थान मिळेल आणि जर कलाकार नसलात तर कलेचा आनंद घरच्या टीव्हीवरती घेऊ शकाल किंवा बाहेर जाऊन कुठे सिनेमा म्हणा, नाटक म्हणा, त्याचा आनंद घेऊ शकाल, गाण्याच्या कार्यक्रमाला जाऊ शकाल. बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे पैशाच्या दृष्टीने चांगले आहेत. अडलेली कामं होतील, चार पैसे हाताशी येतील, त्यामुळे तुम्ही आनंदित असाल, मन आनंदात असेल आणि आठवड्याचा शेवट त्यामुळे हा अतिशय चांगला आनंदात जाण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींबरोबर छोटीशी सहल किंवा पत्नीबरोबर, मैत्रिणीबरोबर आउटिंग वगैरे होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. सोमवार मंगळवारी आकस्मिक खर्च निर्माण होतील. आळा घाला, शक्यतो जमणार नाही, करावे लागतील, पण आळा घालण्याचा प्रयत्न करा. अचानक खर्च आल्यामुळे तारांबळ उडेल. कोर्ट कचेरी असतील तर शक्यतो तारीख पुढे ढकलायचा प्रयत्न करा. मात्र बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे दिवस चांगले आहेत. तुमच्या वक्तृत्व शैलीला उधाण येईल, कल्पनाशक्तीला निरनिराळे धुमारे फुटतील. आपल्या वाकचातुर्याने, वाकचातुर्याने म्हणजे बोलण्यातल्या, ग्रामीण भाषेत म्हणजे बोलबच्चन, त्याच्या सहाय्याने तुम्ही लोकांवरती प्रभाव पाडू शकाल, लोकांची मनं जिंकू शकाल. मात्र एखादा वावगा शब्द तोंडातून बाहेर पडणार नाही उत्साहाच्या भरात, याची काळजी घ्या. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे, चार पैसे मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही खुश असाल. चार पैसे गाठीला लागतील. पुढे आता सण येतोय, गणपती आहे, गावाला जायचं असेल तर त्या दृष्टीने त्या पैशांचा विनियोग करा. कर्क रास. कर्क राशीला पहिले 2 दिवस उत्तम आहेत, तुम्ही म्हणाल ते होईल. संततीकडून आनंदाची बातमी कळेल. तुमची अडकलेली कामं असतील ती पूर्ण होतील, त्यामुळे मन आनंदी राहील. मात्र बुधवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी म्हणजे हे दिवस हे थोडेसे त्रासाचे जातील, दगदगीचे जातील, कामाची धावपळ वाढेल. टास्क दिलेला जो असतो उद्दिष्ट ते पूर्ण करण्याचं दबाव किंवा दडपण तुमच्यावरती असेल आणि त्यातच थोडा पैशाचा अपव्यय होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. आठवड्याचा शेवट चांगला आहे. तुमच्या राशीतच चंद्र असल्या कारणामुळे तुम्हाला एकंदरीत हा आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल, मन स्थिर राहील, त्यामुळे काम करण्याची हुशारी वाढेल आणि एकंदरीतच घरामध्ये सुखात आठवड्याचा शेवट घालवता येईल. सिंहरास. नोकरी, उद्योग, धंदा, व्यवसाय या दृष्टीने पहिले 2 दिवस अत्यंत उत्तम आहेत, अत्यंत उत्तम आहेत. नोकरीमध्ये असाल तर नवीन जबाबदारी घ्यावी लागेल आणि ती तुम्ही चांगल्या रीतीने पार पाडू शकाल. व्यवसायात असाल तर व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होतील, त्यांचा वापर करून आठवड्याच्या उर्वरित भागामध्ये 4 पैसे कमवता येतील. नोकरीमध्ये देखील 2 पैसे कमावण्याच्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील. मात्र सट्टा, जुगार, लॉटरी, मटका ह्यापासून सावध राहा. सावध राहा म्हणजे दूर राहा. आठवड्याचा शेवट हा अशा गोष्टींमध्ये पैसे जाण्याचा आहे, व्यय होण्याचा आहे. कोणी जर 2 रुपये मागायला आला तर शक्यतो देऊ नका, ते परत मिळणार नाहीत याची गॅरंटी. कन्या रास. कन्या राशीला हा आठवडा घेता किती घेशील दो कराने असा आहे. आठवड्याच्या सुरुवातीला प्रवासाचे बेत आखले जातील, तिकीटं काढली जातील, गौरी गणपतीसाठी गावाला जायचे बेत आखले जातील. मन उत्साहात असेल, निरनिराळ्या कल्पना सुचतील. आठवड्याच्या मध्यावरती नोकरी धंदा व्यवसायामध्ये भरभराट आहे. नोकरी धंदा व्यवसायात जे काही कराल त्यातनं 4 पैसे चांगले मिळण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. त्यामुळे एकंदरीत आठवडा सुखाने भरभरून जाणारा आहे. तूळ रास.
आठवड्याच्या सुरुवातीला दगदग होईल. एखादा जुना विकार वरती येण्याची शक्यता आहे. शक्यतो घाई गर्दीचे कार्यक्रम आखू नका. प्रवास करताना प्रवासात शरीर प्रकृतीवरती ताण पडण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवारीही प्रवास होतील, पण त्या प्रवासाचा आनंद तुम्हाला उपभोगता येईल. शुक्रवार शनिवारी नोकरी धंदा असेल तर त्यात रमून जाल. व्यवसायामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील आणि त्याचं तुम्ही सोनं कराल. वृश्चिक रास. गृहसौख्य, जोडीदाराचं सौख्य, पार्टनरचं सहकार्य या दृष्टीने पहिले 2 दिवस चांगले आहेत. पती पत्नींमध्ये सौहार्द राहील. वातावरण घरातलं उत्तम राहील. आठवड्याच्या मध्यावर मात्र शरीर प्रकृती थोडी बिघडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सावध राहा. शक्यतो रिस्क घेऊ नका. आठवड्याच्या शेवटी मात्र आनंद आहे. स्वगृहात चंद्र असल्यामुळे आणि तो भाग्यात असल्यामुळे काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला थोडाफार शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. हाताखालचे लोक त्रास देतील, गुप्त शत्रूंच्या कारवाया वाढतील. एखादा बारीक सारीक सर्दी पडशासारखा आजार डोकं वर काढेल आणि एकंदरीतच मन चिडचिड बनेल. समधातता राखा. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य चांगलं लाभेल, कौटुंबिक सुख चांगलं लाभेल, जोडीदाराचं सुख चांगलं लाभेल. जर तुम्ही व्यवसायात असाल तर पार्टनर सहकार्य करेल आणि तुम्ही व्यवसायातील नवीन टास्क किंवा उद्दिष्ट गाठू शकाल. मात्र आठवड्याचा शेवट हा पुन्हा एकदा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. सर्दी पडशाचा त्रास, खोकल्याचा त्रास आठवड्याच्या शेवटी होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. मकर रास. एखादं बारीकसं लॉटरीचं तिकीट घेऊन बघायला हरकत नाही आठवड्याच्या सुरुवातीला, पण म्हणजे सोमवार मंगळवारी ज्याचा निकाल लागणार आहे असंच तिकीट घ्या. फार लांबचा निकाल असलेलं तिकीट घेऊ नका. झटपट त्याचा निकाल लागेल असा एखादा छोटासा जुगाराचा अधिकृत प्रकार करून बघायला हरकत नाही.
मुलाबाळांकडून बातमी चांगली लाभेल. मुलांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुसंगती लाभल्याचा साक्षात्कार होईल. तुम्ही जर स्वतः काही नवीन कोर्स करत असाल तर त्या दृष्टीनेही दिवस चांगले आहेत. ॲडमिशन्स ताबडतोब घेऊन टाका नवीन कोर्ससाठी. आठवड्याच्या मध्यावर मात्र शरीर प्रकृती सांभाळा, स्वतःची एखादी वस्तू सांभाळा, रस्ता क्रॉस करताना सावध राहा, कायदा मोडू नका, नाहीतर त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे. गृहसौख्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. आपल्या घरामध्ये टीव्ही बघत किंवा मनोरंजनाचे खेळ करत तुमचा हा आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. कुंभरास, आईकडून चांगली बातमी कळेल. आईची प्रकृती सुधारेल. आईला जर काही त्रास होत असेल तर तो त्रास कमी होईल. घराची स्थावराची कामं असतील ती सुटतील. निदान ती सुटतायत असं दृष्टीपथात तरी येईल. घराची कामं किंवा स्थावराची कामं त्याच्यामध्ये मदत करण्यासाठी अचानक कोणी ना कोणीतरी माणूस येईल, उभा राहील आणि तुमची कामं सुकर होतील. आठवड्याच्या मध्यावरती मात्र थोडं सावध राहायला हवं. जुगार वगैरेचा जर नाद असेल तर शक्यतो तिकडे दुर्लक्ष करा. संततीकडून चांगली बातमी कळेल. एखाद्या वेळेला संतती म्हणजे पत्नी प्रसूत होण्याची जर या आठवड्यात शक्यता असेल तर जुळी संतती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्हाला थोडा शारीरिक त्रास सहन करावा लागेल. आपल्या हाताखालच्या लोकांनी काम चुकारपणा केल्यामुळे त्यांची कामं तुम्हाला करावी लागतील. एखादी वस्तू डाव्या हाताने ठेवल्यामुळे ती वेळेवर सापडणार नाही आणि त्याच्यामुळे मनस्ताप होईल, तेव्हा सावध राहा. मीन रास, आठवड्याच्या सुरुवातीला छोटे प्रवास आखले जातील. धार्मिक कार्याच्या दृष्टीने बोलणी होतील. तुमच्या कर्तबगारीला नोकरी धंद्यामध्ये वाव मिळेल. धंद्यामध्ये तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटीज समोर दिसायला लागतील, खुणा व्हायला लागतील. त्या दृष्टीने आठवड्याची सुरुवात चांगली आहे.
मध्यावर मात्र जरा तोंडावरती ताबा ठेवा. बोलण्याच्या नादात वाहवत जाऊन आपण कुणाचा अपमान करत नाही होत ना, कुणाचं दिल दुखवत नाही होत ना, हे शक्यतो लक्षात ठेवा. त्यांनी पुढे त्रास होण्याची शक्यता आहे. घरामधलं वातावरण चांगलं ठेवा, खेळीमेळीचं ठेवा, त्या दृष्टीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. आईजवळ भांडण होणार नाही असं बघा. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. तुमची ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या स्वामी समर्थ आठवड्याच्या शेवटी पूर्ण करतील असं तुम्हाला दिसेल. आध्यात्मिक दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. एखादा चांगला गुरु लाभण्याची शक्यता आहे किंवा गुरुमंत्र मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तुम्ही तयार राहा. हा आठवडा त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं साप्ताहिक भविष्य या आठवड्याचं. तेव्हा हा तुमच्यासाठी एक मार्गदर्शक असा फलक आहे असं समजा आणि त्याच्यावरून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या आपल्या रोजच्या गोष्टी असतात त्या गोष्टी आखून त्या दृष्टीने तुम्ही मार्गक्रमणा करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही कमेंट करत नाही आहात, तुमच्या समस्या असतील तर कमेंट करून मला कळवा. फोन नंबर सांगा, मी तुम्हाला वैयक्तिक फोन करून व्हॉट्सॲपद्वारा सहकार्य करेन. तेव्हा आणि अजूनही श्रावण महिना चालला, अजूनही तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.